आणि शेवटचा बासष्ट बासष्ट वाले आपण सुद्धा आपला ड्रायव्हर, आपला छकडा, आपला पैरकरी हुडका.
सात मिनिटाचा अवधी आहे.
कोणी आणला नसेल तर इथं भाड्यानं घ्या, परंतु गाड्या वेळेत झुपा, वेळ पाळा, वेळ बघा, टायमिंग झालाय किती बघा. चाळीस खाली आहे, पन्नास खाली जाणार आहे.
बंडा घुसवडी आपला सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
चौतीस मध्ये सुंदर गाडी पाहिली या ठिकाणी गणाशेटची आणि टायगरची. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी शंभरचं बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या, पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये लढत चालवली. सहा गाड्या, सात गाड्या पळताय, सात गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र?
पड्याल मयूर आड्याल अण्णा.
अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर. घ्या छत्तीस लावून घ्या. गाड्या सोडणारे बाहेर या.
गट क्रमांक पस्तीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक पस्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पळाली श्री कोकणी बाबा प्रसन्न गुरु अक्षय चांदुरे सुसगाव या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पाहिली अक्षय चांदुरे सुसगावकरांची गाडी सेमीला पात्र.